नमस्कार, मी योगिता पाचारणे. PDF चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. ज्येष्ठ नेते शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार अशा दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आल्याच्या पार्श्वभूमीवर खेड तालुक्यात जिल्हा परिषदेच्या उमेदवारीबाबत अनेक घडामोडी घडतात. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक इच्छुकांचे पत्ते कट होत असताना नवख्या उमेदवारांना संधी मिळणार असल्याचे समोर येत आहे. दोन पक्ष एकत्र येणार असल्याचे अंदाज आल्यावर खेडचे पक्षाचे माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी काही इच्छुकांना प्रवेश द्यायला विरोध केला. अशा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे काही इच्छुकांना मशाल हाती घ्यावी लागणार आहे. याशिवाय नगर परिषदेत सगळ्यांना राजकीय दणका दिल्यानंतर एकनाथ शिंदे सेनेचे अतुल देशमुख यांच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अशातच भाजपचे एकमेव दमदार नेते आणि जिल्हा परिषदेचे माजी सदस्य शरद बुट्टे पाटील यांनी पुण्यात अजित पवार यांची भेट घेतली. सोमवारी दिनांक 19 जानेवारी रोजी शरद बुट्टे पाटील यांच्या गावी म्हणजेच वराळे येथे अजित पवार उपस्थित राहणार असून बुट्टे पाटील यांच्या प्रवेशावेळी जंगी शक्ती प्रदर्शन होणार आहे. सगळ्याच इच्छुकांची उमेदवारी मिळवण्यासाठी धडपड सुरू आहे. नेत्या, कार्यकर्त्यांच्या आणि गाव बैठकांनी तालुका ढवळून निघालाय. तालुक्यात बहुतेक ठिकाणी भारतीय पक्ष उमेदवार देणार असल्याचे बोलले जात असून ज्यांना राष्ट्रवादी दोन्ही शिवसेना उमेदवारी देणार नाही असे तगडे उमेदवार भाजपच्या उमेदवारीकडे वळणार आहेत. या सगळ्या घडामोडीत जिल्हा परिषदेच्या रिंगणात खेड तालुक्यातील 8 गटात कोणत्या पक्षाचे उमेदवार समोर येतील याचा अंदाज आम्ही PDF चॅनलवर देत आहोत. वाडा वाशेरे गटात खेड बाजार समिती व पंचायत समितीचे माजी सभापती काळूराम सुपे यांचे चिरंजीव समीर सुपे यांना राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी जाहीर होऊ शकते. एकेकाळी माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांचे कट्टर समर्थक राहिलेले आणि त्यांच्या नेतृत्वाखाली 2 वेळा बाजार समितीचे उपसभापती राहिलेले विठ्ठल वनघरे यांनी उद्धव ठाकरे शिवसेनेचे आमदार बाबाजी काळे यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवल्याचे निश्चित केले आहे. ते मशाल चिन्हावर निवडणुकीला सामोरे जातील. तर या गटाचे मागच्या प्रतिनिधित्व करणारे पक्षाचे जिल्हाध्यक्ष व पंचायत समितीचे माजी सभापती भगवान पोखरकर आणि या गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य अतुल देशमुख यांच्या नेतृत्वाखाली बाजार समितीचे संचालक सुधीर भोमाळे, डॉक्टर संतोष सुपे हे धनुष्यबाणावर लढतील. वाडा कडूस गटात या गटाच्या माजी सदस्या तनुजाताई घनवट यांना उमेदवारी फिक्स मानली जाते. तर मागच्या वेळी सोबत असलेल्या व नंतर मोहिते गटात गेलेल्या माजी सभापती अंकुश राक्षे यांच्या पत्नी वसुधा राक्षे यांना राष्ट्रवादी काँग्रेसचे तिकीट दिले जाईल.
अशी शक्यता आहे. वापगाव रेटवडी गटात राजगुरुनगर सहकारी बँकेच्या उपाध्यक्षा अश्विनीताई पाचारणे आणि माजी जिल्हा परिषद सदस्या डॉक्टर रोहिणीताई राक्षे यांच्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारीवरून रस्सीखेच आहे. तर उद्धव ठाकरे शिवसेनेच्या दीप्तीताई प्रसाद भोगाडे यांनी मशाल घरोघरी पोहोचवली आहे. राजगुरुनगर सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष गणेश थिगळे यांच्या पत्नी रोहिणीताई थिगळे यांना धनुष्यबाण घेऊन लढावे लागणार आहे. पिंपळगाव तर्फे खेड मरकळ गटात सुरुवातीला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार विरोधात सर्वपक्षीय उमेदवार म्हणून खेड बाजार समितीचे सभापती विजयसिंह शिंदे पाटील यांनी जोरदार तयारी केली होती. मात्र राजकीय घडामोडीत त्यांना आता आमदार बाबाजी काळे यांच्या नेतृत्वाखाली मशालीची स्पष्ट उमेदवारी घ्यावी लागणार आहे. याशिवाय शिंदे सेनेचे श्रीनाथ लांडे येथून धनुष्यबाण हाती घेऊन कडवे आव्हान उभे करतील असे चित्र आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा निर्मलाताई पानसरे इच्छुक आहेत. मात्र दिलीप मोहिते पाटील यांचे विश्वासू कार्यकर्ते शरद मोहिते पाटील यांना घड्याळाची उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. कुरुळी आळंदी ग्रामीण गटात राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी शीतलताई आशिष येळवंडे यांना जवळपास निश्चित झाली आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे गेल्या विधानसभेतील इच्छुक उमेदवार सुधीर मुंगसे यांच्या पत्नी विनया मुंगसे यांना कुरुळी आळंदी ग्रामीण गटातून आता मशाल हाती घ्यावी लागणार आहे. पंचायत समितीच्या माजी सभापती कल्पना पाटील गवारी यांना येथून भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून उमेदवारी देण्यात आल्याचे पाटील बुवा गवारी यांनी सांगितले आहे. काळूस मेदनकरवाडी गटात उबाठा गटाची उमेदवारी गणेश आरगडे यांना आणि राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी विनोद टोपे यांना जाहीर होणार आहे. नाणेकरवाडी माळुंगे गटात उबाठा शिवसेनेकडे इच्छुकांची संख्या अधिक असून त्यात नाराजी नाट्य रंगणार आहे. माजी सभापती अमोल पवार, गणेश नाणेकर, जीवन खराबी यांच्यापैकी कुणाला उमेदवारी मिळते याकडे मतदारसंघाचे लक्ष लागले. याशिवाय भाजपचे नेते आणि बाजार समितीच्या उपसभापती क्रांती सोमवंशी यांचे यजमान संदीप सोमवंशी हेही मशालच्या संपर्कात आहेत. येथून गणेश बोत्रे यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळाची उमेदवारी पक्की करण्यात आली आहे. पाईट आंबेठाण जिल्हा परिषद गटात सर्वसाधारण महिला जागेसाठी शरद बुट्टे यांच्या पत्नी सुनीता बुट्टे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी मिळाल्यास जमा आहे. शरद बुट्टे पाटील यांना प्रत्येक निवडणुकीत सर्व पक्षीय नेते टार्गेट करतात. यावेळी तसेच घडत असताना बुट्टे पाटील यांनी राष्ट्रवादीत प्रवेश करून विरोधकांच्या शिडातली हवा काढली आहे. येथून आमदार बाबाजी काळे यांच्या भगिनी आणि बाजार समिती संचालक अनुराग जैद यांच्या मातोश्री राजश्री संजय जैद यांना मशालची उमेदवारी दिली आहे. जैद यांच्या उमेदवारीने गटात मोठ्या राजकीय उलथापालथ सुरू आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार, आजी माजी आमदार आणि शरद बुट्टे पाटील यांच्यात चुरस सुरू झाली असून येथील लढत अटीतटीची होणार असल्याचे मानले जाते.